चला, नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, तुम्हाला या ठिकाणी ज्या काही अपडेट आहेत त्या कायम आपण सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यापैकीच आजचा हा एक प्रयत्न आहे की तुम्हाला जी अपडेट आहे, परीक्षेची अपडेट महत्वाची तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देतोय, ती म्हणजे तुमच्या RESPONCE SHEET. ठीक आहे, RESPONCE SHEET available झालेले आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की RESPONCE SHEET म्हणजे काय, तर एक प्रकारे आपण याला काय म्हणायचं, उत्तर तालिका. ठीक आहे, उत्तर, ठीक आहे, उत्तर तालिका असं आपण याला म्हणायचं आणि ती उत्तर तालिका या ठिकाणी ICDS वेबसाईटवरती अवेलेबल झालेली आहे. ठीक आहे, चला बघा, इथं जर बघितलं तर तुम्हाला प्रामुख्यानं काही गोष्टीवरती चर्चा करतो. सगळ्यात अगोदर RESPONCE SHEET कशी डाउनलोड करायची त्याची प्रक्रिया थोडक्यामध्ये सांगून तो, आणि नंतर मग शेवटी आपण काय करूया तर कट ऑफ कडे जाऊया. ठीक आहे, कट ऑफ कडे मी नंतर जातो, पण आत्ताच्या घडीला आपल्याला काय करायचंय तर ही RESPONCE SHEET आहे, जे बऱ्याच जणांना संदिग्धता असते की ही RESPONCE SHEET बघायची कशी. ठीक आहे, लक्षात घ्या. मग आता आपल्याला ती सगळ्यात अगोदर सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करून टाका, एकदा सगळ्यांनी एकदा लिंक शेअर करा. कट ऑफ कडे सुद्धा मी जाणारच आहे, कट ऑफ वरती सुद्धा बोलणारच आहे, पण तत्पूर्वी आपण काय करूया या ठिकाणी या रिस्पॉन्स शीटच्या संदर्भामध्ये थोडक्यात या ठिकाणी बोलणार आहोत. ठीक आहे, चला एक मिनिट हा, चला लिंक मी पण लिंक शेअर करतो, तुम्ही पण लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, चला सगळ्यात अगोदर तुम्हाला ज्या काही अपडेट आहेत त्या आपण यापूर्वी सुद्धा पुरवलेल्या आहेत आणि आज सुद्धा या ठिकाणी पुरवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येऊ देणार नाही. ठीक आहे, चला बघा, आता सगळ्यात अगोदर आपण ती RESPONCE SHEET नेमकी बघायची कशी या संदर्भामध्ये थोडक्यामध्ये तुम्हाला सांगून देतो. ठीक आहे, हा काही जणांच्या बघा लक्षात घ्या, काही जणांच्या अवेलेबल झालेल्या असतील, मागच्या अगोदर या ठिकाणी येतील, मग नंतर हळूहळू येऊन जातील. ठीक आहे, काही जणांच्या आज झाल्या असतील, काही जणांच्या उद्या होतील, काही जणांच्या संध्याकाळी होतील, हळूहळू सर्वांच्या येणार आहेत. एवढं या ठिकाणी काहीही म्हणजे गडबड करायची गरज नाहीये. ठीक आहे, गडबड करायची गरज नाही. चला मग बघा या ठिकाणी RESPONCE SHEET बघा, आता सगळ्यात अगोदर मी तुम्हाला जी लिंक दिलेली आहे, लिंक मी तुम्हाला टेलिग्राम चॅनललाही उपलब्ध करून दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ज्यांना पाहायचंय नंतर सुद्धा त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुद्धा उपलब्ध करून देतो. ती लिंक वरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी काय होणार आहे आणि प्रामुख्याने मी क्लिअर आवाज येत आहे का? ठीक आहे, चला अगदी बरोबर, लिंक टाकून देतो, लिंक टाकून देतो. बघा जेव्हा आपण टाकतो, ठीक आहे, ठीक आहे, बघा त्याच्यानंतर बघा लिंक वरती, लिंक तुम्हाला मी व्हॉट्सअप ग्रुपला पण टाकली आहे, टेलिग्रामला सुद्धा या ठिकाणी काय करून देतो, उपलब्ध करून देतो, टेलिग्रामला टाकून देतो, म्हणजे तुम्हाला काय होईल तर ते बघता येणार आहे. ठीक आहे, बघा टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल टाकलेली आहे मी, टेलिग्राम वरती सुद्धा अवेलेबल करून देतो आहे, तुमच्यासमोर आता टाकून दिली, तुमच्या समोरच टाकून गेली. ठीक आहे, चला बघा मग आता बघायचं, इथं जर बघितलं इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकला, बघा टेलिग्रामवर सुद्धा आली, रजिस्ट्रेशन नंबर टाकला, नंतर तुमचा पासवर्ड टाकला आणि तो जो कॅप्चा असतो तो पूर्णपणे टाकून नंतर काय करायचंय, लॉग इन करायचंय. लॉग इन झालं, बघा लॉग इन झाल्याच्या नंतर इथं जर बघितलं, बघा सुरुवातीला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड हे दोन जे काय आहे ते या ठिकाणी त्यांची माहिती पूर्ण भरल्यानंतर इथं जो या ठिकाणी 7 कॅरेक्टरचा जो कॅप्चा असतो इथं आलेला तोच इथं फिलअप करून टाकायचा, इथं अपलोड करून टाकायचा. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी काय होणार आहे, तुमचं प्रोफाईलचं एकंदरीत या ठिकाणी हे पूर्ण डिटेल ओपन होऊन जाईल, बरोबर, लक्षात ठेवा. आता डिटेल मध्ये हे ओपन झाल्याच्या नंतर इथं बघा ऍप्लिकेशन डिटेल येतं, त्याच्या शेजारी कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे येतं, बघा कॅन्डिडेट रिस्पॉन्स. बघा पुन्हा एकदा ऍप्लिकेशन डिटेल म्हणजे सीट ओपन झाल्याच्या नंतर काय काय येणार आहे तिथं, तर एका या ठिकाणी ऍप्लिकेशन, ठीक आहे, डिटेल, दुसरा या ठिकाणी काय असणार आहे रकाना, तर कॅन्डिडेट, ठीक आहे, रिस्पॉन्स, ठीक आहे, कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ठिकाणी काय होणार आहे तुम्हाला इथं शो होणार आहे. आता कॅन्डिडेट रिस्पॉन्स वरती तुम्ही जर क्लिक केलं बघा कॅन्डिडेट रिस्पॉन्स वरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी काय होणार आहे, तर बघा इथं पूर्ण तुमचं to download your question paper for assessment ICDS recruitment 2024, मग त्याचे नंबर वगैरे आहे 2 मार्च 2025 ऑफ सब्जेक्ट सुपरवायझर, म्हणजे ज्यांचे पेपर झाले वगैरे वगैरे सगळे त्याची डिटेल इथं येऊन जाते. ठीक आहे, 27 ते 2 मार्च, 27 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान या ठिकाणी पूर्ण हे डिटेल येऊन जाईल. आणि इथं ब्ल्यू कलर मध्ये क्लिक हेअरचा ऑप्शन येतो, ठीक आहे, क्लिक here. आता क्लिक here वरती क्लिक केलं की तुमची काय होणार आहे रे, तर या ठिकाणी रिस्पॉन्स शीट अवेलेबल होणार आहे, रिस्पॉन्स शीट उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, ज्यांचे आत्ता होणार नाहीयेत, लक्षात घ्या, ज्यांचे आत्ता होत नाहीत ते या ठिकाणी काय होणार आहे तर पुन्हा नंतर अवेलेबल होऊन जातील, संध्याकाळी अवेलेबल होतील, उद्या सुद्धा काही अवेलेबल होत राहतील. ठीक आहे, चला मग इथं तुमची या ठिकाणी काय होईल तर रिस्पॉन्स शीट उपलब्ध होऊन जाईल. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्लिक here वरती आता मी क्लिक here करत नाही, कारण का तर त्या मग डिटेल येऊन जातील, त्या आमच्या एका ताईच्या आहेत, सो त्याबद्दल मी तिथं क्लिक करत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्या रिस्पॉन्स शीट इथं तुम्हाला पाहता येणार आहे, बरोबर.
हा, भिण्याचं काहीच कारण नाही बरं का, भिण्याचं काहीही कारण नाही. लक्षात घ्या, तुमचा कट ऑफ हा खूप हाय जाईल असं तरी मला वाटत नाही. ठीक आहे, कट ऑफच्या बाबतीमध्ये जर बघत असताना थोडंसं मार्क कसे आलेले आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा करतो. साधारणतः तुमचा या ठिकाणी कट ऑफचा जो हे आहे एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ, तो मी अगोदर रिस्पॉन्स शीट बघतो कशा पद्धतीने आहेत, किती जणांना कसे मार्क आलेले आहेत, प्रत्येक रिस्पॉन्स शीट मला बघावी लागेल आणि त्याच्यावरती थोडंसं एक्सप्लेन करून मी पुढे या ठिकाणी काय करेल तर तुम्हाला याची माहिती देईल की कट ऑफ नेमका कुठपर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, तोपर्यंत इतर परीक्षांची तयारी जी आहे ती तुम्ही कंटिन्यू करायची आहे. कुठल्याही प्रकारे घाबरायचं कारण असणार नाही बरं का. मार्क्स कमेंट करा म्हणजे एक अंदाज येईल आपल्याला. हा ठीक आहे, आणि तुमचे जे मार्क्स आहेत तुम्ही काय करायचंय तर 9689665611 या नंबरवरती तुमचे मार्क्स, बरोबर, काय टाकायचं ICDS, त्याच्यानंतर पेपर कधी झाला, पेपरचा दिनांक, पेपर दिनांक आणि येणारे मार्क एवढं टाकायचंय. ठीक आहे, ICDS paper दिनांक म्हणजे या ठिकाणी जे काय असेल समजा 2 मार्च 2025 आणि तुमचे येणारे मार्क या ठिकाणी मेन्शन करून मला काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे. जेणेकरून आपण काय करूया तर याला ऑथेंटिक पद्धतीनं काय करूया तर या ठिकाणी हे स्कोअर काढण्याचा प्रयत्न करू आणि कट ऑफचा एक अंदाज आपल्याला काय करता येऊ शकतो, लावता येऊ शकणार आहे. ठीक आहे, चला ठीक आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. सर लिंक द्या, लिंक टाकली ना मी, लिंक टाकलेली आहे, टेलिग्रामला टाकलेली आहे, पूर्ण सगळीकडे टाकली आहे. सगळ्यांनाच रिप्लाय या ठिकाणी काय देऊ मी सांगा. ठीक आहे, इथं कॅटेगरी एक टाकायची बरं का, तुमचा प्रवर्ग कोणता आहे, प्रवर्ग एक टाकायचा आहे, मार्क आणि प्रवर्ग ते एक टाकायचं म्हणजे काय होईल मला या ठिकाणी ही मार्क अंदाजे काढता येतील. ठीक आहे, चला सर इथं इथून टाकून उपयोग होणार नाही, इथं ओपनही होणार नाही, इथं टाकून उपयोग होणार नाही, इथं ओपन सुद्धा होत नाही, ही प्रामुख्यानं काळजी घ्या. ठीक आहे, चला हा, ज्या हार्ड असतात त्याचं नॉर्मलायझेशन झाल्यानंतर त्यांना बऱ्याच वेळा फायदा झालेला आहे. आतापर्यंतचा एकंदरीत जर बघितलं तर पूर्णपणे राणी शेंडगे पूर्ण डिटेल माहिती सांगितली, व्हिडिओ परत बघा वाटल्यास. ठीक आहे, परत एकदा वाटल्यास हे सांगतो बघा, इथं तुम्हाला जेव्हा तुम्ही या ठिकाणी हे टाकता, लिंकवर क्लिक करता, लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर हा डॅशबोर्ड ओपन होतो, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा, कॅप्चा टाकायचा, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतं application detail, candidate response. Candidate response वरती क्लिक करायचं आणि मग या ठिकाणी क्लिक here वरती क्लिक केलं की तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला उपलब्ध होऊन जात असते. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. चालेल, चला सगळ्या आले तर जवळपास काय होतील रे तर पुढे या ठिकाणी.
पासवर्ड वगैरे सांगू नका रे कुणाला, कोणी कुणाचा पासवर्ड घेऊ नका, पासवर्ड सांगायची गरज नाही. ठीक आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, लक्षात असू द्या. चालेल, चला थांबूया. तर तुम्हाला लवकरच या ठिकाणी जे ज्यांचे रिस्पॉन्स शीट येईल त्यांनी रिस्पॉन्स शीट शक्य असेल तर शेअर करा मला. प्रत्येक शिफ्टनं मला रिस्पॉन्स शीट शेअर करा कृपया, ही विनंती मी करतो. रिस्पॉन्स शीट प्लीज कृपया सर्वांनी शेअर करायची आहे. ठीक आहे, चला. ओपन होतंय पण पासवर्ड तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरताना जो मेसेज येतो त्यामध्ये आहे. येस, फॉर्म भरताना जो हे आलेला आहे तोच काय करायचा रे, मोबाईल मध्ये करण्यापेक्षा काय करायचंय, नंतर नंतर करा ना. ज्यांचे आत्ता होत नाही त्यांचे पुन्हा नंतर होणारच आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या. अरे मी तुम्हाला तेच म्हणलं की ज्यांचे आत्ता होत नाही त्यांचे थोड्या वेळाने होतील, उद्या होतील, परवा होतील. नेक्स्ट ऍड लवकरच येणार आहे बरं का, साधारणतः अजून 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी, म्हणजे मे जूनच्या दरम्यान या ठिकाणी काय होणार आहे रे, पासवर्ड तुम्हाला मेसेज मध्ये आलेला असेल, पासवर्ड तुम्हाला फॉर्म भरल्याच्या नंतर जो मेसेज येतो त्यावेळी तुमचा पासवर्ड तुम्हाला आलेला असेल, तो चेक करायचा आहे. ठीक आहे, चला 71 बरोबर आले, 27 चुकले, बरं ठीक आहे. येस येस, हॉल तिकीटच्या वेळी जो टाकला तोच पासवर्ड या ठिकाणी सुद्धा टाकायचा आहे. चालेल, चला. सरळ सेवा नाही राहिली अजून, लगेच लगेच कसं काय येतील? याचा रिझल्ट लागू द्या लगेच. अगोदर अंतर्गतची भरती प्रक्रिया होईल आणि मग नंतर सरळ सेवेची पुन्हा एकदा भरती प्रक्रिया होऊन जाईल. चालेल, चला. येस येस येस, चला थांबूया. या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला ही अपडेट द्यायची होती निश्चितपणे. आणि जो कट ऑफचा व्हिडिओ आहे त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं विश्लेषण करून, थोडंसं बोलून, थोडंसं या ठिकाणी अनालिसिस करून मग मी तो व्हिडिओ बनवेल. डायरेक्टली आपला या ठिकाणी अंधाधुंद कार्यक्रम असणार नाही, थोडक्यामध्ये त्याला अभ्यास करूनच मी व्हिडिओ त्याचा टाकेल. चालेल, थोडासा वेळ द्या, 100% तुम्हाला टाकून देईल. चालेल, चला.